श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता. कर्क राशीच्या जातकांनो, काळ कोणासाठी थांबत नाही, पण काही खास क्षणी तो तुमच्यासाठी अशा काही घटना घेऊन येतो ज्याची कल्पना सामान्य बुद्धीला होणं अशक्य असतं. गुरुजींनी या भविष्यवाणीत अत्यंत गंभीर इशारा दिलाय की येणारे बहात्तर तास तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळण ठरवणारे आहेत. हे केवळ एक साधी भविष्यवाणी नसून नियतीने आखलेला एक असा आराखडा आहे जो तुमच्या आयुष्यात महाभूकंप घडून आणणार आहे. असा महाभूकंप जो तुमच्या दुःखाच्या जुन्या वास्तू पाडून तिथे सुखाचे नवे साम्राज्य उभे करेल. गुरुजीच्या मते तर तुमच्या नशिबाच्या बंद कुलुपाची चावी आता सापडली आहे. पुढचे फक्त तीन दिवस बहात्तर तासात तुमच्या संयमाची आणि विश्वासाची सर्वात मोठी अग्निपरीक्षा घेणारे असतील. लक्षात घ्या मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी स्पष्टच सांगितलं आहे की हा काळ केवळ योगायोग नाही, तर तुमची रास जी चंद्र तत्वाची म्हणजे अत्यंत संवेदनशील आहे. तुमच्या कर्माचा हिशोब आता पूर्ण झाला असून ईश्वरी सत्तेने तुमच्या आयुष्याची सूत्रे आपल्या हातात घेतली आहेत. ज्या प्रश्नाची उत्तरे तुम्ही वर्षानुवर्ष शोधत होता ती आता या बहात्तर तासात तुमच्या समोर येणार आहेत. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हे सत्य जितकं आनंददायी आहे तितकं ते सावध करणारही आहे. गुरुजीच्या शब्दात सांगायचं झालं तर सावध राहा, कारण चमत्कार होण्यापूर्वी वादळ येत असतं. कर्क राशीच्या जातकांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याची वेळ आता साक्षात महादेवाने आणि दुर्गा मातेने ठरवली आहे. पण सावध राहा, कारण या बहात्तर तासात तुमच्या मनातील भीती नष्ट होईल. तुमच्या घरात एक दैवी असे चैतन्य प्रकाश करेल, पण त्यासोबतच तुमच्या भावुक स्वभावाचा फायदा घेणाऱ्या एका छुप्या शत्रूचा सुद्धा चेहरा सामोरे येणार आहे. गुरुजींनी वर्तवलेला हा भविष्याचा थरार तुमच्या आयुष्यातील इच्छापूर्तीचा काळ ठरणार आहे. तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणारा तो गुप्त मार्ग कोणता आहे आणि तुमच्या प्रगतीत मिठाचा खडा टाकणारी ती व्यक्ती कोण आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता आता शिगेला पोहोचलीच असेल. पण तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अंत आणि भाग्योदयाचा उदय नक्की कसा होणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ही मोठी भविष्यवाणी आहे. कारण गुरुजी म्हणतात कर्क राशीसाठी हे बहात्तर तास एक नशिबाचे रुद्र अवतार असणार आहेत. तर कर्क राशीच्या जातकांनो, येणारे तीन दिवस तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अंत करून एका नवीन पर्वाची सुरुवात करणारे आहेत. गुरुजीच्या मते तुमच्या राशीचा स्वामी चंद्र आता अशा शक्तिशाली नक्षत्रात प्रवेश करत आहे जो तुमच्या जीवनाच्या आनंदाचा महाभू महाभूकंप घडवून आणेल.
हा भूकंप जमिनीला नाही तर तुमच्या आजवरच्या स्थिर झालेल्या संकटाला हादरा देऊ पाहत आहे. गेल्या कित्येक काळापासून तुम्ही ज्या मानसिक त्रासातून आणि आर्थिक विवचनेतून जात होता तो काळ आता साक्षात महादेवाच्या कृपेने संपुष्टात येणार आहे. तुमची रास संवेदनशील असल्याने तुम्ही अनेकदा लोकांच्या कपटाचे बळी ठरलात, पण आता नियती स्वतः तुमचा न्याय करण्यासाठी उभे ठाकली आहे. कारण या तीन दिवसात अशा काही घटना घडतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही स्वप्नातही केली नसेल. या बदलाचा सस्पेन्स असा आहे की हा राजयोग सुरू होण्यापूर्वी तुम्हाला निसर्गाकडून, ईश्वराकडून काही दैवी संकेत मिळतील. कर्क राशीच्या जातकांना गुरुजी सांगतात की तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आता तुमच्या पाठीशी ढाल बनून उभा आहे. साक्षात दुर्गा माता तुमच्या घराचा उंबरठा ओलांडण्याच्या तयारीत असून या बहात्तर तासात तुम्हाला अचानक पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दर्शन होईल आणि त्यासोबतच मंदिरातून अचानक प्रसादाचा लाभ होणे किंवा घरामध्ये एक वेगळा शांत आणि सुवासिक अनुभव येणे हे साक्षात लक्ष्मीच्या आगमनाचे तुम्हाला संकेतही मिळतील. हे संकेत ओळखणं ही तुमच्या समृद्धीची पहिली पायरी असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, गुरुजींनी स्पष्ट सांगितलंय की तुमचे मन जे सांगेल त्यावर विश्वास ठेवा, कारण या काळात तुमचे अंतर्मन ईश्वरी सत्तेशी जोडलेलं आहे. गुरुजीच्या भविष्यवाणीनुसार या बहात्तर तासात कर्क राशीच्या जातकांसाठी अचानक धनलाभाचे आणि प्रगतीचे दरवाजे उघडणार आहेत. तुमची रखडलेली कामे, मग ती सरकारी असोत किंवा खाजगी, ती एका अदृश्य शक्तीच्या मदतीने फत्ते होतीलच. ज्या व्यक्तीकडून तुम्हाला मदतीची बिलकुल अपेक्षा नव्हती तीच व्यक्ती तुमच्यासाठी देवदूत बनून येईल. पण सावधान मित्रांनो, गुरुजींनी एक मोलाचा सल्ला सुद्धा दिला आहे, कारण या नशीबचा हा चमत्कार घडत असताना जेव्हा आपल्या आनंदाचा गाजावाजा मात्र अजिबात तुम्ही करू नका. तुम्ही जेवढे स्वतःला शांत आणि स्थिर ठेवाल तितकी ती ऊर्जा तुमच्या आयुष्यात अधिक काळ टिकून राहील आणि हा काळ तुमच्या सात पिढ्यांचे कल्याण करणारा आहे असं गुरुजींनी गुरुजींचा ठाम विश्वास सुद्धा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांनो, या सर्वात सावधगिरी बाळगण्याचा हा काळ आहे, कारण तुमची रास मनाने चांगली रास आहे. गुरुजींनी या भविष्यवाणीतील एक अत्यंत गंभीर व काळजाचा ठोका चुकवणारा एक इशारा सुद्धा दिलाय. येणाऱ्या बहात्तर तासात एक दैव एकीकडे दैवी शक्ती तुमचं रक्षण करत असताना दुसरीकडे तुमच्या अत्यंत जवळचा विश्वासू वर्तुळातील एक जवळचा असा खरा चेहरा, व्यक्तीचा खरा क्रूर चेहरा तुमच्या समोर येईल. गुरुजी सांगतात की हा शत्रू सात समुद्रापारचा नाही तर तुमच्याच घरात किंवा मित्र परिवारात लपलेला आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही स्वतःचं मानलंय, जिच्यासाठी तुम्ही रक्ताचं पाणी केलंय आणि जिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवलाय, तीच व्यक्ती तुमच्या प्रगतीला नजर लावून बसली आहे. आणि मित्रांनो, जेव्हा या व्यक्तीचं सत्य उघड होईल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकेल.
गुरुजीच्या मते कर्क राशीच्या जातकांनो तुमच्या भावुक स्वभावाचा, तुमच्या दयाळू स्वभावाचा, दुसऱ्यांना मदत करण्याच्या वृत्तीचा फायदा घेतला जातोय. गेल्या काही काळापासून तुमच्या कामात जे काही विनाकारण अडथळे येत होते किंवा तुमची बनलेली कामं ऐनवेळी ज्या व्यक्तीमुळे बिघडत होती ती व्यक्ती तुमच्या अतिशय जवळची आहे. मित्रांनो, ही व्यक्ती तुमच्या समोर यशाचं तुमचं कौतुक करेल, तुमच्या दुःखात खोटा सहभाग दर्शवेल, पण मनात मात्र मत्सर, द्वेषाचा विस्तव घेऊन ती फिरत असते. येत्या तीन दिवसात ही व्यक्ती तुम्हाला एखादा मोठा मानसिक धक्का देण्याचा किंवा तुमच्या प्रतिमेला तडा जाईल असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करू शकते. त्यामुळे गुरुजींनी स्पष्टपणे सांगितलं की हा शत्रू तुमच्या रक्ताच्या नात्यातला असू शकतो किंवा तुमच्या दररोजच्या संपर्कातील एखादा जुना मित्र किंवा सो सध्याचा मित्र असू शकतो. या संकटातून वाचवण्यासाठी गुरुजींनी कर्क राशीच्या जातकांनो तुम्हाला एक अत्यंत कडक आणि महत्त्वाचा सल्ला दिलाय. जसं की तुम्ही तीन दिवस आपल्या गुपितावर नियंत्रण ठेवा. तुमच्या भविष्यातील योजना असो, आर्थिक व्यवहार असो किंवा घरात घडणाऱ्या आनंदाच्या बातम्या असो, याची माहिती चुकूनही कुणाला देऊ नका. मग ती व्यक्ती किती जिवलग का असेना. त्यासोबतच ही व्यक्ती तुमच्या माहितीचा वापर करून तुमच्या विरुद्ध शस्त्र म्हणून वापरू शकते. गुरुजी सांगतात, सावध राहा, कारण जवळचीच माणसं कधीकधी सर्वात जास्त खोल जखमा देत असतात. पण घाबरण्याचे कारण नाही, कारण साक्षात दुर्गा माता मित्रांनो, दुर्गा मातेचं कवच तुमच्या पाठीशी आहे. या व्यक्तीचा खरा चेहरा उघड होणं हे तुमच्या भविष्यासाठी चांगलं आहे, कारण ज्यामुळे तुमच्या भविष्यातील या विषारी माणसं हे विषारी माणसं कायमचे दूर व्हावेत. यासोबतच लक्षात घ्या, कर्क राशीच्या जातकांनो गुरुजीच्या मते येणारे तीन दिवस तुमच्यासाठी नशिबाचे चार असे गुप्त गुप्त असे गुपिते उघडणार आहे, चार जे तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अंत करतील. पहिलं गुपित तुमच्या राहण्याच्या ठिकाणी आहे, सुखाच्या सुखाशी निगडीत आहे. लक्षात घ्या, गुरुजी सांगतात की येणाऱ्या नवीन वर्षात तुमच्या स्वप्नातील हक्काच्या घराचे, जमिनीचे स्वप्न पूर्ण होण्याचे प्रबळ योग तयार झालेत. जर तुम्ही अनेक वर्षापासून भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःची वास्तू घेण्यासाठी धडपडत असाल तर आता नियती तुमच्यासाठी गुंतवणुकीचे आणि कर्जाचे असे मार्ग उघडेल की नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या गृहप्रवेशाची पायाभरणी होईल. हा तुमच्या आईच्या आशीर्वादाचा आणि चंद्राच्या कृपेचा परिणाम असेल. यशाचे दुसरे गुपित तुमच्या करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेशी जोडलेले आहे. कर्क राशीच्या जातकांनो नवीन वर्षात तुमच्या नोकरीत, व्यवसायात मोठे फेरबदल होईल. हे जातक जे जातक सरकारी क्षेत्रात किंवा मोठ्या संस्थेमध्ये कार्यरत आहेत त्यांना अचानक पदोन्नती किंवा अत्यंत महत्त्वाचे अधिकार मिळण्याची शक्यता आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार समाजात तुमचा मानसन्मान प्रचंड वाढेल आणि एखादी मोठी संधी तुमच्याकडे चालून सुद्धा येईल. त्यामुळे तुमच्या उत्पन्नाचे स्रोत एकापेक्षा जास्तही होतील. जे तरुण रोजगाराच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी नवीन वर्षाची पहिली काही महिने सुवर्ण काळाची ठरणार आहेत, लक्षात घ्या.
तिसरी गुपित जे आहे गुपित आहे मित्रांनो, ते गुरुजीने तुमच्या आरोग्याबद्दल आणि मानसिक शांतीबद्दल एक अत्यंत गूढ असा संकेत दिला आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमची रास संवेदनशील असल्यामुळे तुम्हाला मानसिक तणाव आणि पोटाचे विकार वारंवार होतात, पण आता त्यातून मुक्तीची वेळ झाली आहे. गुरुजी सांगतात की येणाऱ्या काळात एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या धार्मिक यात्रेत तुम्हाला एखादा साधू संत किंवा सिद्ध पुरुष भेटतील. त्यांच्या एका साध्या मार्गदर्शनाने किंवा आशीर्वादाने तुमच्या जुन्या व्याधी दूर होण्याचा मार्ग दिसेल. ही भेट तुमच्या जीवनाला एक नवी दिशा देईल, तुमच्या देवावरील विश्वास अधिक दृढ करेल आणि हा दैवी हस्तक्षेप तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता मुळासकट उपटून टाकेल. आणि त्यासोबतच चौथे आणि सर्वात महत्त्वाचे गुपित म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य आणि कर्जमुक्ती. कर्क राशीच्या जातकांनो, गेल्या काही काळापासून डोक्यावर असलेल्या ऋणातून तुम सुटका होण्याचा मार्ग आता मोकळा होईल. गुरुजीच्या मते तुमच्यावर असलेल्या कर्जाचा डोंगर आता हळूहळू उतरू लागेल. रखडलेले जुने पैसे किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून मिळणारा हिस्सा अचानक तुमच्या हातात येईल, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या जबाबदारीतून मुक्त व्हाल. गुरुजीचे शब्द लक्षात ठेवा, नशिबाने दिलेली ही चारही गुपिते केवळ योगायोग नाहीत मित्रांनो, तर तुमच्या कष्टांना मिळवलेली देवाची पोच पावती आहे. आणि हाच दैवी संधीचा स्वीकार करण्यासाठी स्वतःला मात्र या तीन दिवसात तयार करा. त्यासोबतच कर्क राशीच्या जातकांनो, तुमची रास चंद्राची असल्याने तुमच्यासाठी घर हे सर्वस्व असतं. पण गेल्या काही काळापासून तुमच्या घरातील जी अशांतता आहे तुम्हाला आतून पोखरत चालले. गुरुजीच्या भविष्यवाणीनुसार येणारे तीन दिवस तुमच्या कौटुंबिक आयुष्यात सुद्धा एक मोठी सुखाची लाट घेऊन येणारे आहेत. घराण्यातील मालमत्तेचे, जमिनीचे आणि त्यासोबतच नात्यामधील हे वाद अनेक वर्षापासून रेंगाळत होते, ते आता अचानक सुटण्याच्या मार्गावर आहेत. जो नातेवाईक तुमच्या शत्रुत्वाच्या भावनेने वागत होता तोच आता स्वतःहून स-, सिमेंट घडवण्याचा पुढाकार येईल. घरातील नकारात्मकता दूर होऊन पुन्हा एकदा आनंदाचे, हास्याचे वातावरण निर्माण होईल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक बळ सुद्धा मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ही समृद्धी टिकवण्यासाठी गुरुजीने एक अत्यंत डोळस इशारा दिला आहे. कर्क राशीच्या जातकांनो, लक्ष्मी तुमच्या दारापर्यंत येते पण ती घरात का शिरत नाही याचे उत्तर तुमच्या घरातील काही दैनंदिन चुकामध्ये दडलेलं आहे. गुरुजीच्या मते तर कर्क राशीच्या लोकांनी पाण्याचा अपव्यय करणे ही सर्वात मोठी चूक असते, कारण पाणी हे चंद्राचे प्रतीक आहे. जर तुमच्या घरातील नळ गळत असतील किंवा पाण्याचा विनाकारण वापर होत असेल तर तुमच्या कुंडलीतील लक्ष्मी योग कमकुवत होतोय. त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर घराचा उंबरठा ओलांडून कोणालाही पैसे किंवा पांढरी वस्तू, दही किंवा दूध देणे टाळावे. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवणे हे गरिबीला निमंत्रण देण्यासारखं असतं, असं गुरुजींनी निक्षून सांगितलंय. या या भागाचा मित्रांनो, या भविष्यवाणीचा सर्वात मोठा संदेश म्हणजे मातृशक्तीचा सन्मान सुद्धा करणं. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीतील चंद्राची शक्ती वाढवण्यासाठी तुमच्या घरातील आई, पत्नी किंवा कोणत्याही एखाद्या स्त्रीचा सन्मान अनिवार्य आहे.
गुरुजी सांगतात की ज्या घरात स्त्रियांचे अश्रू जमिनीवर पडतात तेथे साक्षात लक्ष्मी कधी वास करत नाही. येत्या बहात्तर तासात लक्ष्मीला घरात कायमस्वरूपी स्थान द्यायचे असेल तर घरातील स्त्रियांना एखादी शुभ भेट द्या. घराचा मुख्य प्रवेशद्वार अत्तर आणि सुवासिक ठेवा. जेव्हा तुमचं घर प्रसन्न पवित्र होईल त्याप्रमाणे वर सांगितल्यासारखं चार गुपिते तुमच्या आयुष्यात प्रत्यक्षात येतील. लक्षात ठेवा, स्वच्छता आणि शांती हाच लक्ष्मी प्राप्तीचा एकमेव मार्ग आहे. त्यासोबतच मित्रांनो लक्षात घ्या, कर्क राशीच्या जातकांनो, या प्रवासाच्या अंतिम टप्प्यात गुरुजी तुम्हाला एक असा दिव्य शस्त्र सुद्धा सांगतात, कारण जे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटाचा नाश करतील. गुरुजीच्या मते येणारे बहात्तर तास तुमच्यासाठी केवळ काळ नसून ती एक संधी आहे, तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य पुसून टाकण्याची आणि नशिबाचे नवीन लेख लिहिण्याची. जर तुम्हाला ती चार वर सांगितलेली गुपिते आणि कौटुंबिक सुख खरोखरच अनुभवायचं असेल तर गुरुजींनी सांगितलेला हा विधी तुम्हाला पूर्णपणे श्रद्धेने आणि शांत चित्ताने करावा लागेल. कर्क राशीसाठी हा उपाय म्हणजे साक्षात महादेवाचा आशीर्वाद आणि चंद्राची शिथिलता मिळवून देण्याचा महामार्ग ठरेल. लक्षात घ्या मित्रांनो, हा विधी करताना कोणातीही वाद घालू नका, कारण याची फळप्राप्ती शंभर टक्के होईल. गुरुजींनी कर्क राशीच्या जातकांसाठी एक अत्यंत विशेष असा शक्ती मंत्र दिलाय, जो तुमच्या राशी स्वामीला आणि दुर्गा मातेला जागृत करेल. या बहात्तर तासात तुम्हाला तो मंत्र जपायचा आहे, तो म्हणजे ओम सोमाय नमः. सोबतच ओम हे ह्री क्ली चामुंडाय विच्चे या गुरुजीचा हा मंत्र आहे मित्रांनो. या मंत्राचा जप केल्यास तुम्ही तुमच्या भोवती असलेल्या अदृश्य कवच निर्माण होईल. मित्रांनो, ते कवच जसं मी वर सांगितलंय तसं ते गुप्त शत्रूला सुद्धा भेदता येणार नाही. आणि गुरुजीने एक विशेष उपाय देखील सांगितला आहे की उद्या सकाळी किंवा संध्याकाळी एका पांढऱ्या कपड्यामध्ये थोड्या अक्षदा घ्यायच्या, जे तांदूळ असतं ते एका रुपयाचे नाणं बांधून ते तुमच्या घराच्या देवघरात किंवा तिजोरीत ठेवायचे. बहात्तर तासानंतर हे तांदूळ एखाद्या वाहत्या पाण्यात विसर्जित करा आणि किंवा पक्ष्यांना सुद्धा तुम्ही टाकू शकता. या एका उपायामुळे अडकलेली लक्ष्मी सुद्धा तुमच्या दारी धावून येईल. शेवटी कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजी सांगतात की तुम्हाला एक सर्वात मोलाचा संदेश देतात की तुमची श्रद्धा हे तुमचे सर्वात मोठे सामर्थ्य असते. येणाऱ्या तीन दिवसात जेव्हा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होईल तेव्हा कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका. गुरुजीच्या भविष्यवाणीनुसार जो कर्क राशीचा जातक या काळात एखाद्या गरजू व्यक्तीला पांढरे अन्न किंवा वस्त्रदान करतोय त्यांच्या आयुष्यातील ग्रहण कायमचं सुटेल. गुरुजीचे शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचं मन चंद्रासारखं स्वच्छ असतं आणि ज्याच्या मुखात स्वामीचं नाव असतं त्याचं रक्षण साक्षात काळही करतो. आता वेळ आली आहे तुमच्या संघर्षाचा अंत करण्याची आणि यशाच्या नवीन शिखरावर पाऊल ठेवण्याची. या बहात्तर तासाचा काळ तुमच्या आयुष्यातील सुवर्ण अध्याय ठरेल. हा गुरुजींचा आशीर्वाद आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेली ही मोठी भविष्यवाणी येथे पूर्ण झाली आहे आणि या मार्गदर्शनाचे पालन केल्यास तुमच्या आयुष्यात आनंदाची समृद्धीची लाट नक्की येईल.
तर मित्रांनो, हे भविष्य विवेचन आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि महादेवांचा आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये जय शंभू महादेव, जय लक्ष्मी माता कृपा करा अशी पूर्ण श्रद्धेने भक्ती भावनाने कमेंट करा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. जय श्री स्वामी समर्थ.